बाईक गेली तर निघू पण शकत नाही. एवढा मोठा खड्डा चाणक्य चौकला त्यांनी केलेला आहे. तर ह्यांचा हे भ्रष्टाचार ना संपणार नाही ह्यांना काय.
चाणक्य चौका परिसर पाण्याखाली असतो आणि जवळपास हा परिसर तीन तीन फूट पाण्याखाली असतो आणि अशा परिस्थितीमध्ये हे रस्त्याचं काम असं अडलेलं आहे.
जुने कॉन्ट्रॅक्टर आहेत ते बदलले पाहिजे, कारण त्यांची आता पोटं भरली, त्यांना आता मजुरी आली आहे. म्हणतो ना आपण हिंदीमध्ये, ज्यांची भरली आता त्यांना आता बस झालं पाहिजे, त्यांना घरी बसवा. असं जी परिस्थिती आहे, एखादी बॉडी प्रेत असेल आणि त्याला छत्री घेऊन जा- हे करतात, जाळतात, वरून पाऊस गळतात, पूर्ण पाऊस गळतो पा- पावसाळ्या पाण्याने आणि ती छत्रीचा आधार घ्यायला लागतो. तुम्ही विचार करा म्हटलं कुठले चाललो आपण.
नमस्कार, आज आपण विराट नगरला उभे आहोत. विरार पश्चिमेच्या विराटनगर या परिसरामध्ये आपण जर माझ्या मागे पाहू शकता तर हा जो रस्ता आहे तो एक नाका आहे. या ठिकाणी जे आहे ते महत्वाचे परिसर जसं यशवंतनगर असू दे, चाणक्य चौक असू दे, इतकंच नाही तर स्टेशन परिसर जो आहे एक नंबरचा तो देखील जोडला जातो. आणि इतक्या महत्वाच्या या नाक्यावरती गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून जे आहे ते काम सुरू आहे. पहिले या ठिकाणी काम करण्यात आलं कारण काही गटरच्या लाईनीचं काम करायचं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा खोदकाम करण्यात आलं कारण इथे वायरिंग करायची होती. त्यानंतर पुन्हा एकदा खोदकाम करण्यात आलं कारण रस्ते बनवायचे होते. आणि आता हे असा दिवस आलेला आहे आज दोन महिन्यानंतर की पुन्हा एकदा या ठिकाणी खडी टाकण्यात आली आहे. मग नेमकं कॉन्ट्रॅक्टरला फायदा करून द्यायचा की जनतेला विकास द्यायचा हेच इकडच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कदाचित कळत नाहीये आणि कॉन्ट्रॅक्टर त्यांना फसवत राहिलेत आणि ते फसव मुद्दामून फसतायत की त्यांच्याकडून चुकून ही फसवणूक होते आणि जनतेची फसवणूक होते, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी ईडीच्या रेडमध्ये एक वाय एस रेड्डी हे सापडले. वाय एस रेड्डी एक असे अधिकारी होते ज्यांच्यावर गेल्या दहा वर्षांपासून अनेक तक्रारी पडल्या होत्या, परंतु कोणतीच कारवाई होत नव्हती. आता अशीच परिस्थिती आज विरार वसईच्या जनतेची आहे. दहा दहा वर्ष जेव्हा एका अधिकाऱ्याच्या पाठी लागला त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई होते. तर ह्या संपूर्ण घटनेमध्ये आपण पाहू शकतो की तीन ते चार वेळा तब्बल या रस्त्याचं काम करण्यात आलं आणि या रस्त्याच्या काम केल्यानंतर जनतेला यामुळे किती त्रास होतोय हे आज आपण इथे पाहणार आहोत. आपल्यासोबत काही सामान्य जनता आहे, काही दुकानदार आहेत आणि काही भाजपाचे पदाधिकारी देखील आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया संपूर्ण मुद्द्यामध्ये त्यांना काय म्हणायचंय. मॅडम, क्या कहेंगे, आपका दुकान है, आपने कहा था, कहाँ है दुकान, क्या सिचुएशन है आज?
हम्म। हाँ, दुकान मतलब बंद रहता है ना, वो धूल की वजह से दुकान भी नहीं खोल सकते। ये काम कभी खत्म होगा, वही हम राह देख रहे हैं कि दुकान चालू करे, उसी से तो हमारा घर चलता है। अब वो बंद रहे तो हमारे को खाने को भी ऐसे वांदे हो गए। तो इसका कुछ जल्दी से जल्द होए, बस हम यही चाहते हैं। ये बार बार ये होता है।
लेकिन ये कितने टाइम से दुकान बंद है?
तो डेढ़ महीने से तो बंद ही करके रखे नहीं, काम शुरू हुआ है जब से वो एलर्जी मतलब उसको तकलीफ हो रही है, वो बीमार हो रहा है, तो वो बोला मैं दुकान नहीं खोल सकता हूँ, ऐसा हो रहा है।
अच्छा,
तो फिर ये काम जल्दी खत्म होना चाहिए। मतलब
तो डेढ़ महीने का नुकसान आपको लगता है महानगर पालिका आपको देगी?
देगी, वो उनसे मांगे ना हम जाके, कुछ तो करेंगे, वही दो, वो तो देने वाली नहीं, हम सिर्फ रिक्वेस्ट कर सकते। वो तो हमको ही कुछ करना है, हमारे को ही मेहनत करेंगे तो दो निवाला मिलेगा। इन लोग के बंद करने से मतलब ये लोग ये तो कितने बार होता ही है, कुछ ना कुछ प्रॉब्लम हुआ तो वो भी बीच कितना डेढ़ में डेढ़ साल पहले कुछ वो खुदाई हुआ था, तो उसमें बा, बाटले का कुछ हुआ, इशू हुआ, पूरा गैस वैस ऐसा हो ही रहा है, कुछ ना कुछ ड्रामा चालू ही है।
कितनी बार खोदा है यहाँ पे, कितनी बार?
मतलब ऐसा क्यों हो रहा है बार बार?
एक ही बार में जो भी है काम करो ना, ऐसा दस बार काम करोगे हम लोग को बहुत तकलीफ हो रहा है इससे.
बिलकुल. या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही एखाद्या रस्त्याचा ठेका देता तेव्हा लाखो करोड रुपये फक्त एका रस्त्यासाठी वापरले जातात. एका ठेकेदाराला तुम्ही कोट्यवधी रुपये देता एका रस्त्यासाठी, मग त्याच ठेकेदाराला संपूर्ण रस्त्याची माहिती देणं हे पालिका अधिकाऱ्यांचं काम असतं की तुम्ही सर्वे करा आणि या रस्त्यामध्ये क- जे काही फॉल्ट आहेत ते तुम्ही संपूर्ण फॉल्ट जे आहेत ते भरून काढा. परंतु महानगरपालिका अधिकारी आणि आपण म्हणू शकतो काही अशी लोक असतात जी मध्यस्थी करून आपले शेअरमध्ये ठेवून जे आहेत ती मुद्दामून जे आहे ते अ, अर्धवट सर्वे करतात आणि विविध सर्वे काढून विविध जे आहेत ते तपासणी करून जे आहेत ते सततचे कॉन्ट्रॅक्ट काढत राहतात, जेणेकरून काही टक्के कमिशन त्यांच्या देखील देखील खिशात गेलं पाहिजे. आणि हे आतापासून सुरू नाहीये. वसई विरार महानगरपालिका दोन हजार नऊ मध्ये बनलेली तेव्हापासूनच कदाचित भ्रष्टाचार करायचा होता म्हणूनच ही महानगरपालिका बनवली आहे का, असाच एक प्रश्न उपस्थित राहिलाय. आज इथे कोणाची सत्ता नाहीये, परंतु जे अनिल कुमार पवार आहेत किंवा वाय एस रेड्डी सारखे अनेक अधिकारी आहेत, त्यामध्ये अ, रमेश मनाळे झाले, त्यानंतर हेरवाडे झाले, असे अनेक अधिकारी आहेत जे तिकडे बसून हा भ्रष्टाचार बिनधास्तरित्या करत आहेत आणि कदाचित त्यांना अपेक्षा पण नसेल, पण ईडी कधी दार ठोठवेल हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. आज आपल्यासोबत काही महिला वर्ग पण आहे, आपण त्यांना विचारूया. मॅडम, काय अ, सांगाल? अ, फक्त विराटनगरच नाही तर आजूबाजूच्या पूर्ण परिसराची वाट लावून ठेवलेली आहे, दोन महिन्यात झालेले आहेत, काय सांगाल?
दोन महिन्यापासून हे काम चालू आहे. यांना विचारायला गेलं तर सांगतात की पाईपलाईनचं काम बाकी आहे म्हणून आम्ही काम बाकी ठेवलं. कधी सांगतात गटारचं काम बाकी आहे म्हणून आम्ही काम बाकी ठेवलंय. असं करून दोन महिन्यापासून ते सिमेंट असं उडतं ना लोकांच्या अंगावर. ऍक्च्युली यांचं खाण्यापिण्याचं आहे, चहाचं चहाचं स्नॅक्सचं आहे. आता ते स्नॅक्स खायला कोण येणार तिथे? दुकानात जे धूळ माती येते तर कोण खाणार ते स्नॅक्स? त्यांचं दुकान बंदच आहे. तर असं भरपूर लोकांची दुकानं बंद आहेत. यांना विचारायला गेलं ते एक दुसऱ्यांच्या अंगावर टाकतात, पण प्लॅनिंग काहीच नाहीये. कुठे अं, नाला उंच केलाय तर कुठे एवढा एक एक इंच खड्डा आहे, लोक त्याच्यामध्ये पडतायत. बाईक गेली तर निघू पण शकत नाही. एवढा मोठा खड्डा चाणक्य चौकला त्यांनी केलेला आहे.
हम्म.
तर ह्यांचा हे भ्रष्टाचार ना संपणार नाही. ह्यांना काय वाटतं, अजून आमची सत्ता आहे, आम्ही जे पाहिजे ते करू शकतो, आम्हाला कोणी थांबवू शकत नाही. कॉन्ट्रॅक्टर पहिलं उज- उत्तर द्यायचे नाही, आता ते बरोबर उत्तर देतात. आम्ही भाजपचे अधिकारी आहे तर बरोबर आता उत्तर देतात. ते आम जनतेने सांगितलं ना भाई इधर ऐसा क्यों है, तर त्यांना ते उत्तर देत नाही, उलट उत्तर देतात.
माजलेले आहेत.
माजलेले आहेत, भरपूर माजलेले आहेत.
अ, ह्या संपूर्ण अ, प्रकरणामध्ये आता काही दिवसांवरच पावसाळा तसा सुरूच झालेला आपण म्हणू शकतो, पण अगदी दहा दिवसावर आता जूनचा महिना येऊन टेपलेला आहे. पावसाळा कधीही जोमाने सुरू होऊ शकतो. जर अशी परिस्थिती राहिली तर कॉन्ट्रॅक्टर कोणाला उत्तर देणार आहे? कारण हा संपूर्ण विराटनगरचा परिसर आहे, हा संपूर्ण स्टेशन पासून विराटनगर चाणक्य चौका परिसर पाण्याखाली असतो आणि जवळपास हा परिसर तीन तीन फूट पाण्याखाली असतो आणि अशा परिस्थितीमध्ये हे रस्त्याचं काम असं अडलेलं आहे, तर हे लोक कोणाला उत्तर देणार आहेत? आज आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी अ, गणेश भायदेजी आहेत, आपण त्यांना विचारूया. गेल्या अनेक महिन्यांपासून हा पाठपुरावा देखील ते करतायत आणि अनेक माहिती त्यांनी या संपूर्ण घटनेत गोळा केलेली आहे. त्यांना विचारूया नेमकं संपूर्ण काय प्रकरण आहे, महानगरपालिकेचं पोट नेमकं भरणार कधी कधी? सर, काय म्हणाल, जनतेचा टॅक्स कमी पडतोय, पगार कमी पडतोय की असे चाळे होत आहेत आता?
जनतेच्या मेहनतीच्या पैशाची लूट चालू सुरू आहे वसई विरार महानगरपालिकेमध्ये. मला वाटतं देशामध्ये की तेरावी नंबर आपली महानगर लागते, नगरपालिका लागते, पण तसा विकास दिसत नाही ते.
हम्म.
गेली कित्येक वर्ष आम्ही इथं बघतो, तुम्ही सुद्धा बघता इथे. आज मला तुम्ही अख्ख्या विरारमध्ये एक विदाऊट पॅच रस्ता दाखवा, जो पूर्ण कंप्लीट असा विदाऊट पॅच असा असेल दाखवा.
हो.
सगळे खड्डे आहेत. आता हा रस्ते का रस्ते कामं केली आहेत, पण माहीत नाही किती टिकेल ते. पावसाळा की परत वाहून जाईल ते माहीत नाही.
बरोबर.
आणि आम्हाला सांगायचं हेच आहे की सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाख करोड रुपयापासून जे कामं करतात ती कामं कोणत्या क्वालिटीची पाहिजे? मग नगरपालिका फक्त लोकांकडून एक लाईटचं बिल भरलं नाही तर त्यांचे मीटर कापते, कोणाचे घर पाणी न भरतं पाणी कट करते, घरपट्टी त्यांचं सील करते. मग बाकी ही कोण कोण देणार, कोण लक्ष यांच्यावरती? त्यांचा आला यांच्या आळा घालणार कोण?
सील कर रहा जाता है ये।
लोकांना काय हवं काय नको ते कोण बघेल तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे या संपूर्ण घटनेमागे?
नाही कॉन्ट्रॅक्टर मॅडम कोण, मी तर काय तेवढं काही त्यांच्या जात नाही पर्यंत तिथपर्यंत. मग मला जिथे चुकी जिथं चुकीचं मी आवाज उचलतोय आणि जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही पण तुमच्या तुमचा धंदा रोजीरोटा तुम्ही चालू ठेवा, पण कामं चांगली करा, जेणेकरून ती वर्षानुवर्ष कामं टिकली पाहिजे, ते रस्ते टिकले पाहिजे. आज नॅशनल शाळा असेल किंवा खाऊ गल्ली असेल, टोटल हा विराटनगरचा परिसर आहे, विराट या वॉर्ड इकडचा दोन वॉर्डचा, त्या परिसर पूर्णपणे लक्ष ठेवणार आहे मी. आणि जिथं गैरकाम होत असेल, जिथं काही प्रॉब्लेम असेल तिथं मी नक्कीच उभा असतो. मी तुम्हाला अजूनही म्हणतो की तुम्ही माझ्यावर या, जी अशी कामं झाली तर दाखवतो, दाख आताच तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुमच्या लक्षात सुद्धा येईल आणि तुम्ही ते मीडियात आणू शकता. आणि इकडचे अधिकारी असतील, आयुक्त असतील, सहयोग असतील, त्यांना सुद्धा लक्षात येईल की त्यांना मी वारंवार पाठपुरावा केला पण त्यांच्या उत्तर नसतं. मी माझ्या लेखी पत हे आहेत म्हणजे अर्ज केले त्यांना मी प्रत्येक याच्या बाबतीमध्ये, पण त्यांच्या त्याचे उत्तर नाही आहेत.
यामध्ये कॉन्ट्रॅक्टर जो आहे, अशा कॉन्ट्रॅक्टरांची तुम्हाला नाही वाटत की लायसन्स रद्द झाले पाहिजे, असे फसवतायत लोकांना?
शंभर टक्के हे जुने कॉन्ट्रॅक्ट आहेत ते बदलले पाहिजे, कारण त्यांची इथं पोटं भरली, त्यांना त्यांना मजुरी आली आहे. म्हणतो ना आपण हिंदीमध्ये, ज्यांची भरली आता त्यांना आता बस झालं पाहिजे, त्यांना घरी बसवा आणि त्यांच्या जागी नवीन प्रोफेशनल कॉन्ट्रॅक्टर येऊ दे, जे चांगलं काम करतील लोकांना आणि लोकांना चांगली सेवा मिळेल.
असे अधिकारी आता वाय एस रेड्डी सापडले आहेत, त्यांच्यासारखे असे अनेक अधिकारी असतील जे कमिशन बेसिसवरच त्यांचं घर चालवतात, त्यांना पगाराशी काही लेनदेन नाही, कॉन्ट्रॅक्टरकडून कमिशन घेऊन त्यांचं घर चालतं.
भरपूर असतील मॅडम, भरपूर असे अधिकारी असतील आणि आहेतच इथं पण आपल्या Vasai विरारमध्ये आहेच असते. कारण त्यांनी सुरुवात जेव्हा त्यांनी मला वाटतं नोकरी सुरुवात केली असेल तिथपासून त्यांचं फक्त त्यांचं ते मलई खाण्याचं त्यांचं पूर्ण आयुष्य गेलं असेल, म्हणून त्यांना ही क्वालिटी नको आहे, फक्त त्यांना क्वांटिटी पाहिजे, क्वालिटी नको आहे त्यांना.
बरोबर.
कारण आपण बघतोय क्वालिटी काय, रस्त्याची म्हणजे अवस्था काय बघतो आपण ती.
आता पाणी भरतं, यार तुम्हाला माहिती आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही देखील खूप काम केलेलं आहे. जेव्हा पाणी भरतं तेव्हा काय परिस्थिती आहे, लोकांना अँब्युलन्स यायला जागा नसते. आज जर अशी परिस्थिती राहिली आणि पाणी भरलं तर काय पुढे होईल? कारण पावसाळा सुरू झालेला आहे.
मॅडम मी आधी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या एरियातील लोकांना जेव्हा ग्राउंड फ्लोअरला पाणी भरतं, तीन तीन दिवस पाणी करत असतं, मी लोकांच्या घरी अक्षरशः जाऊन त्यांना जेवणापासून वगैरे सुविधा करतो. त्यांचे जे कोण वयस्कर असतात त्यांना हॉस्पिटलचं काम मी करतो मॅडम, एवढ्या पाव पाण्यातून सुद्धा. पण इथं मी मागे सुद्धा खासदार गावित राजेंद्र गावित होते, त्यांना सुद्धा बोलवलं, राजेंद्र लाड अधिकारी होते, त्यांना बोलवलं आणि पूर्ण एरियाची पाणी केलेली त्यांना. आणि त्यांना सांगितलं, म्हटलं दरवर्षीचं आहे आणि तुम्ही फक्त पाच पाच हजार द्याल वर्षाला, त्यांनी काय होतंय दरवर्षी त्यांचं नुकसान, लोकांचं नुकसान होतंय. आता शॉप मालक त्यांची दुकानं बंद असतात, जे ग्राउंड फ्लोअरला घर आहे त्यांचे तर नुकसान होतच, त्यांचा फ्रीज म्हणा, त्यांचं सोफा बेड मग घरचं फर्निचर म्हणा, पूर्ण त्यांचं नुकसान होतंय. आणि दरवर्षी चालले, मग आपण आहोत कुठे? मुंबईपासून फक्त आपण ह्या एक अर्धा तासा अंतर आपण विरार वसई विरार महानगरपालिका आहे आणि तिथं आपण चांगलं काम करू शकत नाही, की चांगल्या लोकांना रस्ते देऊ शकत नाही, चांगली वीज देऊ शकत नाही, चांगलं आरोग्य देऊ शकत नाही, मग कसली नगरपालिका आणि महानगरपालिका आपण मिरवतोय? फक्त मॅरेथॉन आलं की रस्ते चकाचक करायचे, चांगलं पेंटिंग करायचे आणि दाखवायचे लोकांना, येणाऱ्या लोकांना, पाहुण्यांना की आमची बस किती हे बघा वसई महानगरपालिका स्वच्छ आहे ते. बाकी तुम्ही लोकांना ती सेवा द्यायचा ना वर्षभर.
आज भाजपची सत्ता आहे, तर आज सत्तेत असताना आता काय कर कारवाई करायची इच्छा आहे, काय होऊ शकते कारवाई?
आणि व्हायला गेलं सर्व गोष्टी होतील. आम्ही आमदारांना सुद्धा सांगितलंय, आमदार भले आमच्या आमच्या भाजप भाजपचे असतील तरी पण ते लोकनेते आहेत आणि त्यांनी सुद्धा लक्ष घातले बऱ्यापैकी. कारण आता आपण सुद्धा त्यांना एकदम मुलं विचारू शकत नाही प्रश्न की ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं, कारण त्यांना येऊन सहा महिने झाले, त्यांना सुद्धा वेळ लागणार आहे. कारण पस्तीस वर्षाची जी मजुरी होती ती मोडली गेली आणि त्यामुळे आता त्यांना सुद्धा वेळ पाहिजे आमदारांना विकास कामं करायची आहेत. आज ओव्हरब्रिज असतील ते सर्व त्यांच्या लक्षात आहे, ते त्यांचं पुढे टार्गेट जे आहे, त्यांचं ते एक विजन आहे, ते विजन त्या त्यानुसार चाललेत. पण त्यांना ही सुरुवात आहे आता. आता आम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट करतोय. काय गोष्टी असतील, आता तुम्हाला मगाशी बोललो आपला हा विराटनगर जिथं माणसांचा शेवटचा तो हे असतो, म्हणजे आपण म्हणतो प्रवास असतो, विधी असतो, त्या शेवटच्या विधीमध्ये अशी परिस्थिती आहे, एखादी बॉडी प्रेत असेल आणि त्याला छत्री घेऊन हे करतात, जाळतात, वरून पाऊस गळतो, पूर्ण पाऊस गळतो पा पावसाळ्या पाण्याने आणि ती छत्रीचा आधार घ्यायला लागतो. तुम्ही विचार करा म्हटलं कुठले चाललो आपण आणि कुठे करतो आपण, काय करतो आपण नक्की. तुम्ही मोठे मोठे अधिकारी आहात, आज तुम्ही सह आयुक्त आयुक्त आहे, तुम्ही तुम्ही लक्ष घातलं पाहिजे गोष्टीवरती. आम्हाला हे गरजच नाही, तुमचे अधिकारी पाठवले पाहिजे. तुम्हाला फक्त एसी मध्ये खुर्च्या बसत गेल्यात का? ते तुमच्या अधिकारी खुर्च्या बसत गेले फक्त इथे एसी मध्ये राहून. आम्ही सामान्य जनता आहेत, आम्ही आवाज उठवून काम करणार का? तुम्ही येऊन लक्ष घाला ना. ज्या ज्या ठिकाणी जिथं आज मुलांना खेळायला गार्डन्स नाही आहेत, चांगले आरोग्य हॉस्पिटल नाही आहे, तुम्ही स्वतः घेतला कुठं घेतला पाहिजे. आज आम्ही आमदारांचाही आमच्या आमदारांनाही विनंती करतो, भाजपच्या आमदारांना, की साहेब आता जे झालं ते झालं, पण तुम्ही तरी चांगलं एक लक्ष घाला.
धन्यवाद सर. या संपूर्ण प्रकरणामध्ये एकदा शेवटचा आम्ही तुम्हाला दाखवू शकतो इच्छितो की हा जो गटार आहे ह्याची हाईट जी आहे ती रस्त्यापासून अगदी वरती आहे. म्हणजे जर तुम्ही एकदम स्पीडमध्ये गाडी घेऊन आलात तुम्हाला सिमेंटमुळे रस्ता दिसणार नाही आणि त्याच्यानंतर तुमची गाडी याच्यावरून घसरू शकते. अनेकांची गाडी याच्यावर घसरली आहे आणि आतापर्यंत अनेक अपघात फक्त या गटारांमुळे झालेत. असे हे गटार या रस्त्यावर जवळपास तीन ते चार गटार आहेत आणि ह्याच्यामुळे अनेकदा लोक जे आहेत ते घसरून पडलेली आहेत. परंतु ह्याच्यावर कोणती जे बोलतात कॉन्ट्रॅक्टरला काही पडलेली नाही. लोक मरतायत मरू दे, खिशे भरलेले आहेत. आता तर तुम्ही बघा, फक्त एसी मध्ये बसून शुभेच्छा घेण्यापेक्षा जे आहे ते तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय चाललंय देखील बघा. हा तो परिसर आहे ज्याच्यामध्ये वसई विरार महानगरपालिकेचं मुख्यालय आहे आणि जिथे बसून तुम्ही शुभेच्छा घेतात, तिथे बसून तुम्ही लोकांना भेटता, म्हणजे तुमचं या परिसरामधून सततचं येणं जाणं आहे. मग का तुमच्या नजरेखालून हा रस्ता जात नाही आणि जातोय तर नेमकं कोणाला वाचवायचा प्रयत्न करणार आणि कोणासाठी वाचवायचा प्रयत्न करताय ह्याचं उत्तर आता आयुक्तांना, जनतेला द्यावं लागेल. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण घटनेमध्ये पुढे काय होतं आणि या संपूर्ण घटनेमध्ये आता रस्त्याचं काम होतं की खरंच या रस्त्याचं काम करण्यासाठी आता ठेकेदारांना आणि महानगरपालिकेना अधिकाऱ्यांना मुहूर्त काढावा लागतो. धन्यवाद.